आज गाल दिसायलेत का थोडे?
थोडे वाटायला लागले तर.
मला पण वाटतंय.
मी आलं की दिसते आज. आहे का नाही?
<laughs> किती मोठा जोक होता. पावसाचे थेंब तुटतायत. तुळशीपत्र. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे ashadhi एकादशी आणि तुम्हा सर्वांना ashadhi एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज अक्काची आठवण येणार नाही असं होणारच नाही. गेल्या वर्षी आई पण इथं होती, पण या वर्षाच्या आषाढीला आम्ही तिघंच आहोत आणि त्याच्यामध्ये श्री आता ट्युशनला गेला. आज सकाळून त्याची ट्युशन आहे. तर मी आता केस वगैरे धुतलेत आणि आता चला देवपूजा करून घेऊ आपण आणि त्यानंतर मग आपल्याला फराळाचं पण बनवायचं आहे, कारण हे फराळाला येतील तोपर्यंत माझं सगळं आवरायला हवं. अजूनही ड्युटीवरच आहेत बाय the way, आज शाळेला सुट्टी आहे. तर चला आता खाली जाऊ, देवपूजा करून घेऊ आणि त्यानंतर मग आपण जे काही आजचं routine असेल ते मी तुम्हाला दाखवेनच. जसं की शाबू बनवणार आहे मी आज, काही जास्त तामझाम करणार नाही आहे, कारण कुठेतरी थोडंसं असं थोडं विकनेस जाणवतोय, त्यामुळे म्हटलं जास्त काही बनवायचं नको. मागच्या एकादशीला आम्ही शाबू वडे बनवले होते, साबुदाणा वडे, बरंच काही होतं फराळाला, पण यावेळी अगदी साधं सिंपल असंच असणार आहे. आणि यावर्षी एवढं तरी पुढच्या वर्षी कसं असेल देवालाच माहिती. सो दर्शनासाठी पण हे जर आले वेळेत आणि सगळं साधून आलं, म्हणजे पाऊस वगैरे नाही आला, तर मग तिकडे पण आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर पण ते डिपेंड करतं की आता पाऊस कसा काय त्यानुसार, कारण नको वाटतं जास्त दगदग किंवा मग काही गाडी स्लिप झाली काहीच होत असतं, तर अशा गोष्टी थोडीशी भीती वाटते पावसात, त्यामुळे. तर चला आता आपण खाली जाऊ आणि लागू रुटीनला. तर अंगण आता झाडायचा तर प्रश्नच नाही, पुढे सगळं उकललेलंच आहे, त्यामुळे मग इथला जो ओटा आहे तेवढा क्लीन करून घेतला, कारण तिथे आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर या इथं ना हे ज्वारीचं झाड आहे. म्हणजे कसं झालेलं, जेव्हा आम्ही गहू अंकुर लावले होते ना, तर त्यावेळेस त्यात एक दोन ज्वारीचे बिया असतील, तर त्यामुळे ते उगवलेलं आणि मोठं कणीससुद्धा धरलं होतं. तर ते चिमण्यांसाठी अडकवायचं म्हणून मग वाढू द्यायचं म्हणून ठेवलं आणि एक दिवशी परत ते इतकं उंच गेलं की ते तुटलं आणि मग श्रीने ते आणलं होतं, पण त्याला थोडंसं म्हणजे पकलेलं नसल्यामुळे भुरा आल्यासारखं झालेलं, त्यामुळे ते ठेवूनच दिलं, म्हणजे ते चिमण्या पण खाऊ शकणार नाहीत अशा अवस्थेत ते झालं. छोटूशी छानशी रांगोळी काढली आहे, फक्त नाट नको लावायला म्हणून, कारण थकवा. या इथं फुलं बघा किती छान आलेली.
आपण पांडुरंगाला अभिषेक घालणार आहोत. म्हणजे एकदा पूजा झाली आणि अभिषेक झाला की मग मला बाकीचा स्वयंपाक आणि सगळ्या गोष्टी करायला मग सोपं जातं. स्वयंपाक म्हणजे फराळाचंच बनवायचं आहे आणि तुर्तास शेंगदाण्याचा लाडू, राजगिऱ्याचा लाडू मी अर्पण करणार आहे.
इथं पूजेसाठीचं ताट रेडी आहे. तुळशीची मंजिरी असेल किंवा मग पांढरी फुलं आणि त्यासोबतच वस्त्रमाळ या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि मला शक्य होते, अवेलेबल होते त्याच्यामध्येच पूजा करते. शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे, किती गोष्टी आहेत यापेक्षा. तर आता दुधाने अभिषेक घालते, त्यानंतर मग दह्यानी आणि म्हणजे पंचामृताने म्हणतात ना आपण, तर तशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग आपलं जे काही रेग्युलरचं पाणी असतं त्याच्याने. तर मी याच्यातली तज्ज्ञ अजिबात नाही आहे किंवा बऱ्याच जणींचं असं असतं की नाही का हे अगोदर ते अगोदर, तर मला जसं मी आजपर्यंत पाहत आली आहे त्या पद्धतीनेच मी पूजा करते. म्हणजे आपण आपल्या घरातल्यांना फॉलो करत असतो, तर मी जास्त तर अक्काला फॉलो करते.
तर ही पंढरपूरहून आणलेली गंधगोळी आहे, ती उगाळून मग मी देवाला लावेन. त्यानंतर रुक्मिणीसाठी हळदी कुंकू आणि पांडुरंगाला बुक्का प्रचंड प्रिय आहे, त्यामुळे बुक्का तर लावल्याशिवाय म्हणजे पूजा अपूर्णच वाटते. तर इथं माझ्याकडे जे रुद्राक्ष असतं त्याची माळ आहे, ती पांडुरंगासाठी आणि मण्यांची माळ रुक्मिणीसाठी इथं घातली आहे. त्यानंतर आता दारात चाफ्यांची फुलं अवेलेबल आहेत, तर तीच मी अर्पण करते, कारण बाहेर जाऊन खरेदी करून आणायचं म्हटलं तर ते खूप जास्त लेंदी प्रोसिजर होते. आणि या इथे छोटंसं तुम्हाला हरिपाठाचं जे पुस्तक दिसतंय ना, तर तो हरिपाठाचा सार आहे. तर इथं आता मी ज्ञानेश्वर माऊलींची पण पूजा केली आणि त्यानंतर इथं देवाची आरती करून घेते. आरती झाल्याबरोबर जो प्रसाद अवेलेबल आहे, अगदी साखरेचा सुद्धा चालतो, तर माझ्याकडे इथे लाडू आहे शेंगदाण्याचा, शिवाय राजगिऱ्याचा लाडू आहे, पेढा आहे, तर तोच मी अर्पण करते. आणि श्री बघा कसा दर्शन घेतोय देवाचं ते. तर खूप छान वाटतं जेव्हा म्हणजे आपण या गोष्टी करतो आणि मुलं ते फॉलो करतात, तर आनंदच होतो.
तर आली आहे मी किचनमध्ये, आता शेंगदाणे वगैरे भाजून घेते आणि आपल्याला लाडू पण बनवायचे आहेत, ते पण करून घेते. म्हणजे लाडू असं पण स्त्रीला टिफिनला द्यायला लागतोच आणि आज तर काय ashadhi आहे, तर त्यामुळे म्हटलं की शेंगदाण्याचे आपण लाडू बनवू, शेंगदाणे आणि गुळाचे. तर इथं मी तवा ठेवला आहे.
शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बऱ्याच जणांना आवडतात, काही जणांना आवडत नाहीत. तर ते आवडावे यासाठी ना ते खमंग झाले पाहिजे आणि खमंग होण्यासाठी तव्यावरती अगदी बारीक आचेवरती ते भाजले गेले पाहिजेत.
शाबू पण मस्त भिजला एकदम छान, कारण रात्री शाबू भिजत घातला होता, सॉफ्ट असा भिजलाय. शाबू बनवण्यासाठी हिरवी मिरची, बटाटा ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. बटाटा मी मगाशीच उकडवत ठेवला होता, तो पण सोलून घेते. इकडे शेंगदाणे भाजत भाजत मग हे पण कट करून घेते. शाबूमध्ये पण बटाटे घालायचे आणि शिवाय जर भगर आणली ह्यांनी सोबत येताना तर मग आमटी पण करायला लागते. हिरवी मिरची घालून ना बटाट्याची आमटी खूप छान होते, भगर आणि बटाट्याची आमटी मस्तच.
असं थंड होऊ देते बटाटे, तोपर्यंत मी हिरवी मिरची वगैरे कट करून घेते.
बघा, उपास असेल ना तर त्या दिवशी असं म्हणजे गोड गोड जास्त नको वाटतं, काही सपक पण नको वाटतं, एकदम झणझणीत असायला हवं. आणि त्याच्यात हिरव्या मिरचीचं जेव्हा शाबू बनतो तर तो आमच्यात तरी स्पेशली सगळे आवडीने खातात. तुमच्या घरी लाल तिखटाचा आवडीने खातात की हिरव्या मिरचीचा ते मला सांगा. आता इथं मी तव्यावरती शेंगदाणे भाजते, सोबतच या इथं मिरची पण कट करून घेतली.
शेंगदाणे छानपैकी भाजलेत, दुसऱ्या घाणा भाजते मी. इकडे मिरची कट करून घेतली आहे, आता बटाटे सोलून घेते, जरासे पोळत आहेत म्हणून मग ठेवलेत. आणि त्यासोबतच शाबू पण भिजलेला आहे. आणखी एक बॅच होईल याची शेंगदाण्याची. मग हा घाणा झाला की त्यानंतर मग मी लाडू पण करेन आणि कूट पण बनवून घेईन.
सगळ्यात सुरुवातीला मी बटाटे उकडायला घातले होते, त्याचं कारण म्हणजे अगदी मंद आचेवरती छान मऊसर ते उकडले जातात आणि बाकीची आपली कामं करेपर्यंत ते उकडून होतातही. तर 3 मोठे बटाटे घेतलेले, कारण आमच्या तिघांसाठी ते इनफ होतं. आणि आता कट करून घेते, थोडंसं शाबूमध्ये पण घालू शकतो किंवा मग बटाट्याची आमटीही करायची असेल तरीही यूजमध्ये येतं, किंवा नुसतं बटाटेसुद्धा तिखट मीठ घालून फोडणी दिलं तरीही ते छानच लागतं. आज ना मल्टीटास्किंग चाललं आहे माझं. इकडच्या बाजूला गॅसवरती मी पॅन ठेवला, शिवाय मिक्सरला इकडे कूट शेंगदाण्याचं बनवून घेते आणि बटाटा कट करून आत्ताच घेतला आहे, गरम आहे म्हणून मग तसाच पसरवून ठेवला थोडासा. स्वयंपाक यापेक्षा सुद्धा लवकर होतो, पण सगळे गॅस चालू पाहिजेत, माझ्या एकाच गॅसवर चाललंय.
शाबू बनवून घेऊ आपण. आणि शाबू बनवण्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. थोडंसं मोटाड कूट पण काढलं मी. मोटाड म्हणजे जर असं असं दाताखाली येत नाही का, काय म्हणतो आपण, एकदम फाईन असं कूट नाही, हे वाला आहे ते एकदम फाईन केलं बघा हे असं. आणि आणखी लाडू बनवायचे. चला आता पटकन आपण शाबू बनवून घेऊ.
आता हा पॅन छान तापलाय, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते शेंगदाण्याचं, त्याच्यामध्येच हिरवी मिरची घातली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही ठेचूनसुद्धा ती घालू शकता. आणि छानपैकी ती तळू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये मग मी बटाटा घालते. आता ही आमच्या इकडची पद्धत आहे, प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने, मी जसं म्हटलं की कोणी त्याच्यामध्ये जिरं पण घालतं शाबूच्या खिचडीमध्ये. आता बटाटा थोडासा तेलात तळला की त्याच्यामध्ये मग आपल्याला शाबू टाकायचा आहे. सगळ्यात सोपी रेसिपी आहे मी तर म्हणते शाबूची, आणि जास्त टाईम टेकिंग पण नाही आहे, एवढंच की रात्री आठवणीने शाबू भिजत घालायला लागतात. आणि आत्ता ना मला एक गोष्ट आठवली याच्यावरनं की फुलके जे बनवले होते ना आपण, तर डिरेक्टली गॅसवर भाजायचे नाही, अशा बऱ्याच जणींनी कमेंट केल्या. सो मी नेक्स्ट टाईम नक्की इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन, कारण त्यातले जे काही गुडनेस असते ती निघून जाते असं म्हणत होत्या बऱ्याच जणी. सो नेक्स्ट टाईम मी सुधारणा करेन. तर आता याच्यात चवीनुसार मीठ टाकते थोडंसं. त्यानंतर जर मिरची तिखट नसेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही या स्टेजला टाकू शकता.
आणि लगेचच कूट घातलं ना याच्यामध्ये तर काय होतं, ते बुडाला लागतं. त्यामुळे थोडंसं थांबून मग एक वाफ काढल्यास मी पुन्हा याच्यामध्ये थोडं मोठं कूट जे असतं ते थोडं आणि थोडंसं बारीक कुटलेलं कूट असे दोन्ही पण टाकलेले आहेत, जेणेकरून म्हणजे छानपैकी टेस्ट यावी. आणि मग झाकून ठेवते आता. आत्ता चालेल हे.
हो, आणि नंदबाळा जे काही भाविक भक्त जातात ना वारकरी, त्यांच्यासाठी आमच्या डिपार्टमेंटतर्फे फराळ वाटप होतं. 50 किलोचा शाबू, केळी, परत ते लाडू आहे ना राजगिऱ्याचे, आणि चहा वगैरे सगळी व्यवस्था केली होती.
होय, हां, होय, अरे वा.
हो.
येताना दही घेऊन आले शाबूसोबत आणि त्यासोबत इथं वरई ना, आम्ही याला
मी बगैर मागितलं त्यांना तर त्यांना समजलं नाही, मग म्हणलं त्याला वर म्हणतात असं समजलं.
होय, आमच्याकडे भगर म्हणतात त्याला. तर भगरीचा भात वगैरे पण बनवायचा आपल्याला.
आमच्याकडे तर भगर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. शाबू पण तयार झाला.
भगरीचा भात पटकन बनवून घेते मी. थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये पाण्याचं आदण ठेवलंय. आता मीठ टाकते, थोडंसं कूट, आणि हवं तर लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता. म्हणजे असं आमच्या इकडे बनवतात बरं का, प्रत्येक ठिकाणची प्रथा शेवटी वेगळी आहे. जर असं मोठं कूट असतं ना ते टाकते मी इथं. भगरीचा भात बनवण्यासाठी चाललंय.
आणि त्याच्यासोबत जे बनवतात ना ते ते काय ते खूप छान लागते की ग.
ते काय बटाट्याची आमटी, म्हणूनच मग म्हटलं बनवावं पटकन. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये भगर टाकून, भगर आपल्या इकडे शिजते. आणि ह्यांना जे आवडते ना तर ती हिरवी मिरची घालून, त्याला काहीच जास्त सायास नाही, फक्त हिरवी मिरची, ना लसूण ना जिरं ना मोहरी काहीच नाही.
<laughs>
म्हणजे आजच्या दिवशी एकादशीला कुठल्याच आमच्याकडे जिरं मोहरी वापरत नाहीत, कांदा लसूण वापरत नाहीत. कुठेही ते तसं असेल पण काही ठिकाणी जिरं वापरतात आणि कोथिंबीरसुद्धा काही ठिकाणी घालतात. आता मी पटकन बटाटा आहे ना त्याची आमटी करून घेते, जी यांना खूप आवडते. अगदी सोपी आहे, नुसती हिरवी मिरची तेलात घालायची आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा तेलातच. आणि मग हिरवी मिरची तिखट असेल तर झणझणीतपणा आपोआप येतो, नसेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता. आणि मग पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं, <laughs> कूट एक घालायचं. शेंगाचं कुटाचा आज खूप वापर होतो.
बाळा, आता काय वाढायचं?
वाढायला येतात. चिप्स.
चिप्स. आज ताट तोच करतोय. पांडुरंग म्हणल्यानंतर कुणाची आठवण येते तुला?
अक्का.
अक्का.
तुम्हाला कुणाची वाटली?
मला पण अक्काचीच. कस काय तुला उपवास धरावा वाटला?
अक्कामुळे.
होय, काय द्यायला लागलास?
ते ह्याचा लाडू, राजगिरा.
राजगिऱ्याचा लाडू वाढतोय बघा का.
सगळ्यांना दोन दोन खायचे.
होय. छान येते की तुला खूप मदत करायला लागलास. मी नसल्यास मम्मीची खूप मदत करतोस मन, कस काय?
मी असल्यास काय होतंय मग?
लगेचच भगरीचा भात आपला शिजत पण आला.
हो.
आता थोडंसं यातलं पाणी आटू देते, मला झाकून ठेवते म्हणजे बारीक आचेवर छान शिजेल. झालंय असं की एकच आपलं गॅसचं हे चालू आहे बर्नर, म्हणजे शेगडी खराब झाली त्यामुळे इकडे सगळं चाललंय, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय.
हा, लवकर चेंज करू आपण.
हिरवी मिरची जी आहे ना ती ठेचून घेते, कारण अशी ठेचलेली मस्त झणझणीत तिखट लागते भारी.
मिरच्या तिखट आहेत बरं का ह्या वेळेसच्या.
हो, मी जास्त टाकलेत मग शाबूत पण. मला वाटलं मागच्या वेळेसचेच आहेत म्हणून मी त्याला 2 टाकले शाबूला.
होय बरं. <laughs> हा.
आता आमटीला कमी टाकते, नाही तर श्री खाणार नाही.
हो, कमीच टाक. काय पेढा कोणाला आवडते? <laughs> आमच्या पिल्लूला खूप आवडते.
बटाट्याची आमटी करते मी. ही आमटी खूप आवडीने खातात. नवरात्रामध्ये पण शाबूच 9 दिवस खायला नको वाटतं, मग भगर आणि त्याच्यामध्ये आमटी मस्त लागते बटाट्याची. ठेचलेली मिरची घालते, हे म्हणतात खूप तिखट आहे म्हणून मग थोडीशीच घालते. बटाटा घालू आपण.
विशेषतः ती प्यावीशी वाटते बरं का मला तर. <laughs>
आणि गेल्या वर्षी आई होती इथं आषाढीला, खूप मोठा पाऊस होता, आपण नंदवाळा दर्शनाला गेलेलो.
हो हो, गेलेलो.
हे घातलं होतं मी रेनकोट, ते गंध वगैरे लागला.
<laughs> आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी तर आपण किती छान आहे की ना
पूर्ण अगोदरच खूप सुंदर प्रिपरेशन केलेलं, बदललं.
प्रिपरेशन केले. जरा आता धावपळ जास्त आहे.
आणि त्यात आणि पावसाचं, त्यात pregnancy, मग भीती वाटते.
नाही आता बघ खूप गर्दी आहे. तू रस्त्याला ना वन साइड बंदच केलेली आहे वाहतूक समजा.
दूधवाले दादा आले नाहीत आज
मग त्यांना चान्सच नाही यायला, कारण त्यांच्याच गावामध्ये आहे ना प्रति पंढरपूर.
नंदवाळाचे. शेंगाचं कूट भरपूर घालायचं आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं. हे असं पण खायला भारी लागतंय, पण याची आमटी अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ज्यांनी केलेली असेल ट्राय तर सांगतीलच कमेंटमध्ये कशी लागते काय नाही ते. मी ते घालते. आणि मला ना स्पूनने मीठ टाकायला प्रमाण लक्षात येत नाही, मी असंच टाकते.
त्याची सवयीचा भाग आहे ते.
हां, बऱ्याच जणी म्हणतात की हाताने नकोच टाकू, पण ते मला सवय बसली.
हो ना, कमी जास्त प्रमाण झालं तर परत उगाडतो.
याच्यामध्ये आता मी पाणी टाकते.
एवढी सोपी आहे.
डन.
हा, एवढी साधी सिंपल आहे पण खूप चवीला चांगली असते. मी तिथं गेलेलो होतो ड्युटीला, त्याच्यामुळं बघितलं की एवढी गर्दी आहे ना भयानक. माझी इच्छा होती वर्षाला घेऊन जावं, कारण नंदवाळ हे प्रति पंढरपूर समजलं जातं आहे ना.
हो, खूप गर्दी.
खूप गर्दी असते, खूप लांबून भाविक येतात.
माझी तर खूप इच्छा आहे, मी म्हटलं पण की जर पाऊस नाही आला तर आपण जाऊ म्हणून, कारण आजच्या दिवशी दर्शन घेतलं असं की वेगळंच हे वाटतं.
हम्म. आणि एका वर्षी तरी इथं त्यांनी फुगडी खेळली होती ना तू एका मुलीसोबत.
रिंगण रिंगण असतं ते.
हा, त्यामुळे कसं आहे माहितीये का, रिस्क घेण्यात अर्थ नाही. हिला घेऊन चालणं तेवढं जवळपास 2 किलोमीटर चालावं लागतं आणि तिथली गर्दी.
ह्या वर्षी बरं, पुढच्या वर्षी.
तेच ना. <laughs> चालायचं पण कसं पाऊस आहे, सगळ्या गोष्टी रिस्क न घेताय ना आम्ही इथंच दर्शन घेतलं. न्यूज वगैरे बघतो त्याच्यामुळे कसं.
आणि ना बटाटा थोडासा कुस्करून एकदम सॉफ्ट उकडून घ्यायचा आणि त्याला थिकनेस यावी आमटीला, ह्यासाठी थोडासा कुस्करून घ्यायचा, म्हणजे त्याला असं ताटसरपणा येतो जरासं.
हा, आणि तुम्हाला सांगतो बंदोबस्तात सगळ्यात जास्त जर कुठं प्रसन्न वाटत असेल ना तर वारी बंदोबस्त मी बऱ्याच वेळा केलाय.
वारीमध्ये
आळंदीपासून ते वेल्हेपर्यंत बंदोबस्त मी केलेला आहे, कारण पालखीच्या सोबतच असायचो. पावसात भिजून सगळा ड्रेस ओला असायचा, चिखल खाली असायचा, तरी सुद्धा एवढं प्रसन्न वाटायचं ना. सकाळी लवकर उठून पालखी निघायची, सोबत पालखीच्या असायचं. म्हणजे एवढे भाविक, एवढं वय झालेलं असतं तरी सुद्धा एवढ्या प्रसन्न मनाने आहे ना येतात ना, तर ते वेगळीच एक काय म्हणतात त्याला, प्रसन्नता येते माहितीये का. ते आम्हाला म्हणजे आपसूक घडून येतंय ग.
वारीला जाणारे लोक तुमची आपोआपच वारी होते.
<laughs> नशीब लागते त्याला पण.
होय, चल
तर यावर्षी काय आमचा इकडे पोलीस भरती असल्यामुळे ना, इकडे ड्युटी लागल्यामुळे ना, तर वारी बंदोबस्त यावर्षी आम्हाला लागला नाही.
विठ्ठल रुक्मिणीसाठी जे काही आपण बनवलंय ना ते सगळं ताटात काढून घेऊ, म्हणजे एक सेपरेट ताट वाढू. मी कोल्हापूरला आले की इकडच्या पद्धतीने हे करते, आमच्या इकडे एवढासा नैवेद्य दाखवतात खरं तर, पण आता इथली पद्धत म्हणजे बऱ्याच जणी म्हणतात आपण जेवढं खायला घेतो तेवढं देवाला वाढलं पाहिजे.
<laughs> हो
सो तसं ताट वाढते आणि मग आम्ही फराळ करून घेतो, कारण आता भूक लागली.
हो. <laughs> ताट बरंच वाढले.
हा, श्रीने बरंचसं माझं काम हलकं केलंय, ताट वाढून ठेवलंय.
<laughs>
आता नाही बाळ, हे पोळकं आहे,
मी वाटतो हे.
पोळते बाळा, ते नाही बस.
पोळणाऱ्या गोष्टी लहान मुलांनी घ्यायच्या नाहीत. हे बगरीचा भात आहे बरं का बाळा, हा खायचा असतो आज कंपल्सरी खायचा असतो.
श्रीला आवडते की, खूप आवडते श्रीला.
आणि ही बघ आपली आमटी,
हम्म. हो.
शेंगाचा एक लाडू, हा कंदी पेढा आहे बरं का, पेढा पण उपवासाला चालतो. आमच्या इकडे देवाला प्रसाद म्हणून पेरला पेढा वाहतात.
हम्म. हो.
दही ठेवायला काही जागा नाही, कारण स्त्रीने वाढलंय त्यामुळे समजून घ्या थोडं जास्त जास्त वाढलंय त्याने.
<laughs> हा.
तुळशीपत्र देवासाठीचा छानपैकी त्या ताटभर असा नैवेद्य केलेला आहे, पाहू शकता. तर चला आता हे देवाला अर्पण करू. याच्यावर तुळशीपत्र पण ठेवलेलं आहे, त्याशिवाय अर्पण करायचं नसतं असं तुम्हीच मला खूपदा सांगितलेलं आहे, त्यामुळे माझ्या बरोबर त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी तुमच्यामुळे लक्षात येतात. So thank you so much. देवाला अर्पण करू. आम्ही फराळ करून घेतो आणि त्यानंतर मग भेटूया ना.
हम्म.
हा हा, खरं सांगतो, सूप अतिशय छान झाले माहितीये का.
बटाट्याची आमटी हो.
तेच तेच ग, पण ते अधूनमधून करायला पाहिजे कारण खूप चवीला चांगलं आहे ते.
छान आहे ना.
हो. हम्म.
अशी सणवार किंवा असं एकादशी काही मोठे म्हणजे कुठलाही फेस्टिवल पूजा असेल तर कसं घर किती प्रसन्न वाटतं.
हम्म. हो, प्रसन्न वाटतंय कारण ते धूप <laughs>
मी सकाळी टॉवेल बांधलेलं केसांना, केस धुतल्यास तेव्हापासून मी माझ्या लक्षातच नाही ते का
असं येऊ दे जरा, आणि का फिल्टर बिल्टर वापरत जा. <laughs> छान वाटतंय सणाचा आज, मस्त पूजा वगैरे सगळ्या गोष्टी है ना, खूप प्रसन्न वाटत.
थोडं प्रसन्न वाटतं की नाही. आणि त्या झाडासाठी तुमच्या मागे इकडे आहे बघा, इकडे आहे थोडं, त्याच्यासाठी खूपदा विचारतात कारण त्याला ते खूप कॉम्प्लिमेंट करतात त्या फर्निचर कलरला.
हा हा हा. हो ते. हम्म. क्रीम कलर त्याच्यावर तिची DIY आहे, ती तिने काय तर करत राहते, तिला बसवत नाही.
चला आता मी ना आज गाल दिसायलेत का थोडे, मला पण वाटतंय.
थोडे वाटायला लागले तर मी आले की दिसतात ग आज. आहे का नाही?
<laughs> किती मोठा जोक होता हा.
मग नाही तर काय.
होय. खरं तर आणखी थोडासा वेळ आहे, बघू. पाऊस आहे बाहेर म्हणून थांबलोय. जर पाऊस थांबला आणि हे तेवढा वेळ जर राहिले तर मग मंदिरात जायचं चाललंय माझं, त्यावेळेस साडी वेअर करणार आहे.
हा
आत्ताच साडी जर घातली मी आणि परत नाहीच जाणं झालं तर, त्यामुळे मग वातावरण बघून ह्यांचा वेळेचं नियोजन बघून.
हा, कारण माझं पण ड्युटीचं नियोजन करावं लागेल, कारण कसं
नाही, नंदवाळा म्हणत नाही मी, हट्ट सुद्धा करणार नाही यावेळेस, पण इथं जवळच नाही का, नंदवाळची बारी किती असेल दर्शनाची, त्यामुळे शक्यच नाही.
नाही, खूप खूप लांबवर आहे.
पण इथल्या इथं जवळ एखाद्या मंदिरात जाऊन.
जमलं तर. परंतु कसं आहे, आपण घरी छान पूजा वर्षाने केली आहे, दर्शन घेतलंय आम्ही पण मनातून जर देवाला आपण स्मरण केलो ना तर कुठल्याही मंदिरात जाण्याची आवश्यकता नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे.
तिथं कोण दिसतंय.
हा. <laughs> का ते पांडुरंग म्हणल्यानंतर श्री मगाशीच म्हणला किंवा फक्त अक्काची आठवण येते. आमच्या घरातलं ते दैवतच आहे समजा.
तर आता ना ही साडी वेअर केली मी, 3 अशा घेतल्या होत्या, तुम्ही पाहिलं असेल लांब जाण्यामध्ये, बाकीच्या 2 मे बी मी दाखवल्या असतील. आता झटपट तयार व्हायचं होतं, याचं मधलं ब्लाऊज असंच आहे, त्यामुळे म्हटलं की जाऊ देत, हे आहे आपल्याकडे तर कशाला स्टिच करायचं.
पण मॅच झालंय.
थोडंसं उकलायला वेळ गेला. आता लगेचच आम्ही दर्शन घेऊन येत होतो आणि आता हलकी फुलकी साडी असलेलीच बरी वाटते, जास्त हेवी काही नको असं वाटतं, वॉशेबल असलेलं बरं. सो पहिल्यांदाच आणि सगळा आकारच बदलला नाही का आता ना.
छान वाटते पण साडी एकदम कलर छान आहे. <laughs> हो,
चला 3:45 होतात का,
4 वाजून गेले, चला.
पावसाचे थेंब तुटतायत थोडे थोडे, पण आता जवळच जायचं आपल्याला. आणि स्त्री आणि हे येत आहेत, इथं थोडासा रस्ता खराब आहे त्यामुळे मग चालतच जायला लागतं. तर कशी वाटते साडी? <laughs> अगदी साधी सिंपल. चला आता दर्शन घेऊन येऊ आपण, कारण परत वापस आल्यानंतर यांना ड्युटीला पण जायचं आहे, त्यामुळे मग ते थोडंसं घाई करत होते. म्हणून पावसाचा खेळ आहे, मध्येच ऊन येतंय मध्येच पाऊस.
पाऊस पण वाढला नाही जास्त, आलोय आम्ही वेळेमध्ये.
श्रीचं लक्ष बघा इकडे.
लक्ष
<laughs> होय.
आम्ही जेव्हा मंदिरात गेलो तर त्यावेळी म्हणतात ना, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, तशा पद्धतीने खूप सुंदर असं भजन सुरू होतं. खरं सांगू तर असं वाटत होतं की तिथेच बसून राहावं, एवढं सुंदर वातावरण झालेलं.
येते की एक बार, अजून एक, अजून एक. हा, एवढे फ्रेंड झाले लगेच. हा, चला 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 बस. हा. तर किती प्रसन्न वाटते बुक्का लावलेस बघा, मस्त दर्शन झालं आमचं, है ना?
होय, आणि 2 मिनिटाच्या आत दर्शन झालं.
हो, कारण आहे ना आम्ही प्रति पंढरपूर, हा जवळच आहे म्हणे आपल्या.
म्हणजे आम्हाला मंदिर इथं जवळ कुठे माहित पण नव्हतं. एक काका भेटले कुठे, ते म्हणले अगदी जवळ आहे. त्यांनी लगेच पटकन ॲड्रेस सांगितलं, पोहोचलो, दर्शनही झालं.
हा, चला.
आता हे वेळेत पोहोचणार.
हा
आलोय आम्ही घरी आणि बघा गडबड ड्युटीची,
हा, चालायचंच.
तरी तेवढ्यातनं माझी ते मदत करतात, हीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हे तर आता ड्युटीसाठी गेलेत, खूप गडबडीत गेलेत खरं तर. आणि पाऊस पण सुरू झाला आहे. मध्ये आम्ही जेव्हा आता दर्शनाला गेलेलो ना, तर थोडासा पाऊस होता, पण तेवढा मोठा नव्हता, सो भिजलो नाही आम्ही. आणि आता चेंज करते मी साडी, जरासं अवघडल्यासारखं होतं इथं वगैरे बांधल्यासारखं. आणि ब्लाऊज पण मी उकलून ते वेअर केलं तर बऱ्यापैकी मॅच झाले. पाहू शकता ही जी बॉर्डर आहे ना, असंच सेम ब्लाऊज आहे आणि साडीतलं ब्लाऊज पण असंच आहे. तर आता मी गाऊन वेअर करते. आणि अशा पद्धतीने आमचं आषाढीचं छोटंसं छानसं सेलिब्रेशन झालं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तुम्ही फराळासाठी काय बनवलं होतं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.